भारतातील विविध राज्यांमध्ये होळी कशी साजरी केली जाते? भारतातील Lathmar Holi, ब्रजची होळी. भगवान कृष्णाच्या जन्मस्थानी साजरी होणारी ब्रजची होळी गोकुळ, वृंदावन, बरसाना, नांदगाव ते मथुरा अशी संपूर्ण ब्रजभूमी व्यापते. येथे होळी अतिशय मनोरंजक पद्धतीने साजरी केली जाते. येथे होळी केवळ रंगांनीच नव्हे तर काठ्यांनीही साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया पुरुषांसोबत होळी खेळण्यासाठी काठ्या आणि छडीचा वापर करतात. लाठीपासून बचाव करण्यासाठी पुरुष ढाल वापरतात. महिलांसाठी होळी साजरी करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. आंध्र प्रदेशातील medur holi. दक्षिणेकडील आंध्र प्रदेश राज्यात होळी medur holi म्हणून साजरी केली जाते. सहभागी मिरवणुकांमध्ये भाग घेतात, ज्यात पारंपरिक संगीत आणि नृत्यांसह एकमेकांवर रंग फेकणे समाविष्ट असते. भगवान श्रीकृष्णांची भक्तिगीते गाण्याचीही विशेष परंपरा आहे. udaypur holi. Udaipur Holi मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मेवाडचे राजघराणे आजही त्यांचे वर्चस्व असलेल्या शहरात राजवंशाच्या पारंपरिक सुट्ट्या साजरे करतात. उपस्थितीत संरक्षक होळीच्या आदल्या रात्री होलिकेच्या पुतळ्याला आग लावतात आणि जाळतात. पुढची पायरी म्हणजे रॉयल बँडसह भव्य घोड्यांची परेड. उत्तराखंडमधील kumauni holi. उत्तराखंडमधील कुमाऊ क्षेत्राच्या आसपासच्या विविध शहरांमध्ये लोक kumauni holi साजरी करतात. हा सण शेतकरी समुदायासाठी पेरणीच्या हंगामाची सुरुवात करतो, जो इतर राज्यांप्रमाणे रंगाच्या उत्साहापेक्षा संगीतमय कार्यक्रम असतो. ते होलिका दहन सुरू करतात, ज्याला चीर असेही म्हणतात. महाराष्ट्रातील rangpachami. पश्चिम भारतातील महाराष्ट्र राज्यात होळी rangpachami म्हणून साजरी केली जाते. या दिवशी लोक रंगासह खेळताना आणि ढोलाच्या ताशावर गाणी आणि नाचत पारंपरिक मिठाई आणि स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घेतात. रस्त्यावर गाणे आणि वाद्य वाजवण्यासाठी एक विशिष्ट प्रथा देखील राज्यातील अनेक भागात दिसून येते.
dol jatra, पश्चिम बंगाल. दोल जात्राला dol poormima असेही म्हणतात. होळी ही भारतातील पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आसाम या राज्यांमध्ये dol jatra म्हणून साजरी केली जाते. संगीत आणि नृत्य हा या उत्सवाचा भाग आहे. या दिवशी स्त्री पुरुष पिवळे कपडे घालतात. स्त्रिया त्यांच्या केसांमध्ये फुले सजवतात. गायन आणि नृत्य आयोजित केले जाते. लोक एकमेकांना गुलाल उधळून हा सण साजरी करतात. गोव्यातील shimago. shimago हे गोव्याच्या वसंतोत्सवाचे नाव आहे. रंगासोबत खेळण्याबरोबरच पारंपरिक लोकगीते आणि पथनाट्यांची साथ असते. गोवा हे किनारपट्टीचे राज्य आहे, जिथे मासेमारी हा उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. त्यामुळे पौराणिक आणि धार्मिक विषयांसह मच्छीमारांच्या बोटी रंगीबेरंगी सजवल्या जातात. shimago हे दोन वेगवेगळ्या प्रकारे पाहिले जाते. धाकटो shimago आणि थोरलो shimago, म्हणजे अनुक्रमे लहान shimago आणि मोठा shimago. ग्रामीण भागात शेतकरी धाकटो shimago साजरे करतात, तर इतर सर्वजण थोरलो shimago म्हणून होळी साजरी करतात.